तर तुम्हाला इथे सिंगल पीस सुद्धा प्रोव्हाइड केला जातो आणि त्यातही तुम्हाला 99 पासून आपल्याकडे होलसेल रेट पासून स्टार्टिंग प्राइस तुम्हाला भेटतो. वर्कची गोष्ट सांगायला गेले तर तुम्ही यावरती वर्क बघू शकता पूर्ण क्लोजअपनी की 3D sequence एक असतं सिक्वेन्स आणि जो असतो सेकंड 3D sequence, यावरती तुम्हाला पूर्ण 3D sequence आणि मल्टी धाग्याचा कलर चार्ट आणि तुम्ही जरकन धाग्यामध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन मिळणार आहे मित्रांनो. जसे sari, suit, lehenga, gown, crop tops सर्व ऑल व्हरायटी किड्स वेअर पासूनचे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. आणि फ्लेअरची गोष्ट करू ते 7 ते 8 मीटर तुम्हाला पूर्ण फ्लेअर इथे मिळणार मित्रांनो. फ्लेअर तुम्ही बघू शकता पूर्ण फ्लेअर आणि वर्क तुम्ही बघू शकता, फिनिशिंग बघू शकता किती छान मशीन वर्कची फिनिशिंग आहे मित्रांनो. असं काही नाहीये की तुम्हाला फिनिशिंग काहीतरी वेगळी भेटते, डिझाईन कलर चार्ट काहीतरी वेगळा भेटतो. ॲसेसरीज सुद्धा तुम्ही बघू शकता पूर्ण हेवी मध्ये, पूर्ण हेवी ॲसेसरीज. अशी जर तुम्हाला लेहंग्याची रिक्वायरमेंट असेल तर जो आमचा लाईव्ह स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. इथे 350 प्लस तुम्हाला सॅम्पल पीसेस, सायडर, ब्रायडल सर्व कलेक्शन तुम्हाला ajitzone प्रोव्हाइड करून देणार आहे, ते पण एक होलसेल रेटमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते तुमचं पुन्हा अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण आलोय लेहंग्याच्या काउंटरमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की आता पुढे लग्नाचा सीझन येतोय, तर त्यानुसार आपण आज काही युनिक कलेक्शन घेऊन आलेलो आहे आणि कलेक्शन आज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, ज्यात तुम्हाला डबल दुपट्टेमध्ये, आणि आता सध्या खूप जास्त डिमांड आहे की डबल दुपट्टेमध्ये कलेक्शन पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते, तर तुम्हाला होलसेल रेटमध्ये जर तुम्हाला लेहंगे पाहिजे असेल तर तुम्हाला इथे सिंगल पीस सुद्धा प्रोव्हाइड केला जातो आणि त्यातही तुम्हाला जर 699 पासून आपल्याकडे होलसेल रेट पासून स्टार्टिंग प्राइस तुम्हाला भेटतो आणि त्यात तुम्हाला सेट टू सेट घ्यावं लागतं. बट जर तुम्हाला जर सिंगल पीस पाहिजे असेल तर 3000च्या रेंजमध्ये जर एक सिंगल पीस पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया आणि तुम्ही आपला जो पहिला सॅम्पल आहे तुम्ही बघू शकता पूर्ण मल्टी थ्रेडमध्ये तुम्हाला हे पूर्ण वर्क दिसणार आहे, त्यावरती तुम्हाला ग्लिटर्स वर्क सुद्धा दिसणार आहे मित्रांनो. कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता, फिनिशिंग वर्कची बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण फिनिशिंग दिसते आणि फिनिशिंग तुम्ही इथे बघणार आहे ना मित्रांनो. आणि फ्लेअरची गोष्ट करू ते 7 ते 8 मीटर तुम्हाला पूर्ण फ्लेअर इथे मिळणार मित्रांनो. फ्लेअर तुम्ही बघू शकता, पूर्ण फ्लेअर अशा पद्धतीने तुम्हाला युनिक पद्धतीने तुम्हाला फ्लेअर मिळणार आहे मित्रांनो. जर अशा फ्लेअर सोबत जर तुम्हाला कलेक्शन स्टार्ट करायचं असेल किंवा जर बिझनेस तुम्हाला पाहिजे असेल किंवा करायचं असेल किंवा कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्हाला जुळावं लागणार आहे ajitzone सोबत. तर मित्रांनो, ajitzone ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला सर्व व्हरायटी, वुमन वेअरची सर्व व्हरायटी तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते, जसे sari, suit, lehenga, gown, crop tops सर्व ऑल व्हरायटी किड्स वेअर पासूनचे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. आणि कलेक्शनची गोष्ट करू तर तुम्हाला पूर्ण प्रीमियम कलेक्शन मिळतात, जसं स्टार्टिंग रेंज दिले जातात त्यानुसार तुम्हाला कलेक्शन मिळतात मित्रांनो. तुम्ही कोणत्याही एरियातून व्हिडिओ बघत असाल किंवा तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही त्या अकॉर्डिंग बिझनेस स्टार्ट करू शकता. आणि त्याच दुपट्ट्याची गोष्ट करू तर तुम्ही दुपट्टा पूर्ण बघू शकता, 2.5 मीटरचा तुम्हाला पूर्ण दुपट्टा राहणार आहे मित्रांनो, पूर्ण प्युअर वेल्वेट वरती.
पूर्ण वेल्वेट वरती तुम्ही रफ अँड टफ कसंही यूज करा. आणि कलरचा डिझाईन बघू शकता, पूर्ण मल्टी थ्रेड सोबत तुम्हाला छोटे छोटे फ्लॉवर्स मध्ये तुम्हाला वर्क दिसणार आहे. आणि पॅचेसही तुम्ही बघू शकता, असे युनिक पॅचेस किंवा अशा डिझाईन मध्ये जर तुम्हाला दुपट्टा पाहिजे असेल किंवा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही जुळू शकता अजित झोन सोबत. मित्रांनो, याचाच तुम्ही दुसरा दुपट्टा बघू शकता, पूर्ण लाईट कलर चार्ट मध्ये आहे, पण तुम्ही दुपट्टा बघू शकता, दुपट्ट्याचं वर्क बघू शकता, कटिंग वर्क इथे तुम्ही बघू शकता, लेस पूर्ण त्याला कटिंग मध्ये दिलेली आहे, ज्याचा काहीतरी युनिक लुक येतो. जसं तुम्ही एक लुक इथे बघू शकता डमी मध्ये कशा पद्धतीने तुम्हाला लुक मिळतोय. त्यासोबत तुम्हाला बेल्ट आणि ॲसेसरीज पण मिळते. जसं आता खूप सध्या जास्त ट्रेंडिंग मध्ये हेच लेहंगे जास्त चालत आहे, तर अशी जर तुम्हाला लेहंग्याची रिक्वायरमेंट असेल तर जो आमचा लाईव्ह स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता. मित्रांनो तुम्ही बघू शकता पूर्ण सॅम्पल पीसेस तुम्हाला इथे 350 प्लस तुम्हाला सॅम्पल पीसेस, सायडर, ब्रायडल सर्व कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे, ते पण एक होलसेल रेटमध्ये. तुम्ही इकडे डमीमध्ये पीसेस बघू शकता, तुम्हाला राणी कलरमध्ये आणि एक डार्क कलरमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळतंय, मिक्स कलरमध्ये. कलर चार्ट ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता, पूर्ण हेवी मध्ये तुम्हाला वर्क मिळत आहे. आणि वर्क तुम्ही बघू शकता, फिनिशिंग बघू शकता, किती छान मशीन वर्कची फिनिशिंग आहे मित्रांनो. असं काही नाहीये की तुम्हाला फिनिशिंग काहीतरी वेगळी भेटते, डिझाईन कलर चार्ट काहीतरी वेगळा भेटतो. ॲसेसरीज सुद्धा तुम्ही बघू शकता पूर्ण हेवी मध्ये, पूर्ण हेवी ॲसेसरीज. मित्रांनो खरं सांगू तर हे जे लेहंगे तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटतात ना, तर हेच लेहंगे जर तुम्ही जर रिटेल काउंटरवरती घ्यायला गेलेत ना तर तुम्हाला हे 15 ते 20 हजाराच्या खाली कोणताही तुम्हाला lehenga भेटणार नाही. बट आपल्याकडे तुम्ही जर इथे येत असाल तर तुम्हाला इथे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला लेहंगे प्रोव्हाइड केले जातात. आणि तुम्ही नेक्स्ट आपला सॅम्पल बघू शकता रेड कलरमध्ये. रेड कलर गर्लिशचा खूप जास्त फेमस कलर आहे आणि फेवरेट कलर असतो, तर याचाही तुम्ही कलर चार्ट वर्क बघू शकता, पूर्ण थ्रेडिंग वर्क केलेले आहे आणि सिक्वेन्स मध्ये तुम्हाला हे वर्क दिसते मित्रांनो. आणि यावरती पूर्ण जरकन डायमंडचं वर्क केलेलं आहे मित्रांनो. यात तुम्ही बघू शकता पूर्ण तुम्हाला डबल can तुम्हाला इथे मिळतंय मित्रांनो. आणि प्लस तुम्हाला अस्तरही चांगल्या क्वालिटीचं प्रोव्हाइड केलं जातंय, जेणेकरून तुम्ही जर कशाही पद्धतीने जर लेहंगेमध्ये जर यूज करत असाल तर गर्लिश किंवा जे लेहंगे वेअर करतात त्यांना काही प्रॉब्लेम नको यायला. नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही बघू शकता, जसं मी तुम्हाला पहिल्या याच्यात सांगितलं सेम तशाच पद्धतीने यात तुम्हाला मी याचा ब्लाऊज दाखवते. ब्लाऊज तुम्ही बघू शकता, फर्स्ट ऑफ थिंग ब्लाऊज तुम्ही बघू शकता, पूर्ण तुम्हाला पूर्ण हेवी वर्क वरती तुम्हाला ब्लाऊज मिळतोय मित्रांनो. आणि कलर चार्ट तुम्ही बघू शकता, सध्या रील्स मध्ये खूप जास्त ट्रेंडिंगला अशाच पद्धतीने लेहंगे चालू आहेत मित्रांनो. जर तुम्हाला पण तुमचं बुटीक स्टार्ट करायचं असेल किंवा जर तुम्हाला पण तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही हे कलेक्शन यूज करू शकता आणि अजित झोनला भेट देऊन किंवा अजित झोनला जॉईन होऊन स्वतःचा सुद्धा बिझनेस करू शकता. जसं आता लग्नाचा सीझन येतोय तर तुम्ही सुद्धा एक बुटीक स्टार्ट करून ब्युटी पार्लर जर महिला जर घरी बसल्या बसल्या बुटीक पार्लर किंवा ब्युटी पार्लर जर चालवत असाल तर त्यांच्यासाठी हे लेहंगे खूप जास्त होणार आहे. किंवा ते असं करू शकतात की रेंटवरती lehenga घेऊनही ते रेंटवरती देऊ शकता. आता सध्या खूप जास्त असतात की गर्लिश जास्त एकच वेळा घालायचं असतं, पण ते काही घेऊ शकत नाही, पण ते रेंटवरती नक्की घेऊ शकता. जर मित्रांनो तुम्हाला पण रेंटवरती जर लेहंगे जर ठेवायचे असेल तर तुम्ही जुळू शकता अजित झोन सोबत. अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जी 21 वर्षाचा त्यांना पूर्ण अनुभव आहे आणि 19 वर्षापासून स्वतःची कंपनी चालवत आहेत आणि ती कंपनी पूर्ण वुमन्स वेअरची आहे. पूर्ण वुमन्स वेअरचे ऑल प्रोडक्ट्स, ऑल व्हरायटी तुम्हाला इथे प्रोव्हाइड केली जातात. आता जसं मेन्स वेअरचं सुद्धा काउंटर चालू झालेलं आहे, त्यात तुम्हाला लोअर टी शर्ट मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर असे सॅम्पल किंवा असं कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल किंवा इन फ्युचर तुम्ही जर बिझनेस स्टार्ट करायचा जर विचार करत असाल तर हे सर्व कलेक्शन तुमच्यासाठी एकदम उत्तम आणि फायदेशीर राहणार आहे मित्रांनो. नेक्स्ट आपला सॅम्पल बघू शकता, पूर्ण तुम्ही मरून कलर मध्ये आहे आणि कलर चार्ट तुम्ही याच्यावरती बघू शकता. आणि जर याचं वर्कची गोष्ट सांगायला गेले तर तुम्ही यावरती वर्क बघू शकता पूर्ण क्लोजअपनी की 3D sequence एक असतं सिक्वेन्स आणि जो असतो सेकंड 3D sequence, यावरती तुम्हाला पूर्ण 3D sequence आणि मल्टी धाग्याचा कलर चार्ट आणि तुम्ही जरकन धाग्यामध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर तुम्हाला यातून कोणताही lehenga जर आवडत असेल किंवा जर तुम्हाला बुटीक स्टार्ट करायचं असेल, जो आमचा लाईव्ह स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता आणि ही सर्व व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पूर्ण तुम्हाला सायडर ब्रायडलचे सर्व ऑल कलेक्शन तुम्हाला इथे मिळतात ते मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर कोणताही यातून कलेक्शन आवडलं असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आमचा जो लाईव्ह स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता आणि इथे व्हिजिट देऊनही तुम्ही परचेस करू शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काही व्हरायटी सोबत. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.